नमस्कार, मी सागर चव्हाण, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. तर फलटण येथील Malojiraje कृषी प्रदर्शन हे कृषी कृषी प्रदर्शन शिवाजीराजे अ, कृषी विद्यालय या ठिकाणी भरवण्यात आलेले आहे. या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या राधा म्हशीविषयी आपण जाणून घे- घेणार आहोत. या तर मालक, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव प्रसाद नेताजी शिंदे.
कुठलं गाव आपलं?
आम्ही मलवडी गावचे, माण तालुका, सातारा जिल्हा. तर आमच्याकडं जगातील सर्वात बुटकी म्हैस आहे, तिचं नाव राधा आहे. तिचा आत्ताच एक विश्वविक्रम झालेला आहे की तिनं जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून तिची नोंद झालेली आहे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. आता ती ती आता झाले एक तीन महिने झाले त्याला गिनीज बुकमध्ये नोंद झाली त्याला.
अ, कधी झालेलं तिचे? आतापर्यंत कोणकोणत्या कृषी प्रदर्शनामध्ये ह्या- या सहभाग होता?
आतापर्यंत आपण सेवागिरी महाराजांच्या प्रदर्शनमध्ये गेलो आहे, कोल्हापूरमध्ये सतेजला गेलेलो आहे, परभणीला गेलो आहे, स संगमनेरला गेलो आहे, आता इथं फलटणमध्ये असे ब भरपूर प्रदर्शन झाले. आता तिचे जवळजवळ पंधरा सोळा प्रदर्शन झालेले आहेत आतापर्यंत आणि अजून पण तिचे येत्या पुढच्या दोन महिन्याचे बुकिंग आहे.
अ, कोणत्या जातीची म्हैस आहे काय सांग?
ही मुरा जातीची म्हैस आहे.
मुरा जातीची आहे.
मुरा जातीची ही म्हैस आपल्याच घरी झालेली आहे, आपल्या घरच्या गोट्यामध्ये झालेली आहे.
विशेष अ, कोणत्या पद्धतीनं तयार केली का म्हैस?
नाही नाही, आम्ही ते तिला कोणतीच आर्टिफिशियल पद्धत वापरलेली नाही, ती नॅचरली झालेली आहे आमची. ही म्हैस आहे आमच्या घरची, हिच्या पोटी पहिल्या वेताला झालेली आहे ती.
ओके, म्हणजे आ- आता के- वय किती आहे तिचं
हां, वय आता ते तीन वर्ष पाच महिने वय आहे.
आणि कशा पद्धतीनं संगोपन करता, कसं खाद्य असतं तिचं काय सांगा?
ती तिला खाद्य म्हणजे सकाळ संध्याकाळ तिला खुराक असतो, त्याच्यामध्ये मक्याचा भुसा, गव्हाचं पीठ राहतं हा आणि गोळीपेंड राहते, ते मिक्स करून त्याला लाडू बनवून त्याला चारावं लागतं ते. आणि बाकी काय आपलं वैरण घास आणि ऊसाचे वाडं वगैरे सर्व खाते ते. बाकी
शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद भेटतो या म्हशीला?
शे शेतकऱ्यांना म्हणजे एवढा प्रतिसाद भेटतो की त्यांना म्हणजे अशी वस्तू कुठेच आजपर्यंत बघायला मिळालेली नाही.
मागणी वगैरे कोणी केली का म्हशीची?
मा मागणी तिची सुरुवातीला सोलापूरमध्ये तिची पाच लाखापासून सुरुवात झाली होती मागणीची, आता तिची मागणी पंच्याहत्तर लाखापर्यंत पोचलेली आहे.
पंच्याहत्तर लाख तब्बल, म्हणजे पावणे एक कोटीपर्यंत मागणी होते.
हो, पावणे पंच्याहत्तर लाख रुपयाला आमचे पंजाबचे शेतकरी आहेत, त्यांचा फोन फोनवर ते व्यवहार ठरतोय. आम
तुमचे बंधू पण आहेत, ते बंधू पण संगोपन करतात. काय नाव त्यांचं?
अनिकेत बोराटे.
अनिकेत बोराट. तुमचे मोठे बंधू आहेत का?
हां, आम्ही मी मोठा आहे, आम्ही दोघं मावस भाऊ आहे सख्खे.
तुमचं शिक्षण काय झालं दोघांचं?
माझे बी एस सी फिजिक्स झालेलं आहे, त्याचे बी एस सी ॲग्री झालेले आहे.
या ठिकाणी पाहिलं तर दोन अ, तरुणांनी या ठिकाणी या म्हशीचं संगोपन केलेलं आहे. राधा असं या म्हशीचं नाव आहे आणि जी जात आहे ती मुरा आहे. ते ती गेली अ, अनेक अ, म- महाराष्ट्रातील जे वेगवेगळे कृषी प्रदर्शन असतात त्या कृषी प्रदर्शनामध्ये ह्या म्हशीचा सहभाग असतो. म महाराष्ट्रातील पंधरा ते सोळा कृषी प्रदर्शनामध्ये ह्या म्हशीचा सहभाग आहे. नुकतीच तिला अ, गि- Guinness book of world world रेकॉर्डमध्ये तिची नोंद करण्यात आलेली आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.